पप्पा हो बोलतील ना रे? भीती वाटते, पण मी त्यांना सांगूनच राहणार आहे आपल्याबद्दल.
बस इथंच थांबवू का?
हा, थांबव इथंच, तिकडं असतील ते.
तू आधी काहीच सांगितलं नाही आहे ना आपल्याबद्दल?
काय
त्यांना काय माहितीच नाही आहे ना अजूनपर्यंत?
नाही माहिती काही, तेच सांगायचंय त्यांना. बरं चल ना.
अरे काय ग, इकडं कसं काय वावरत आज?
हा ते बाबा ते हा हा आदित्य
आणि ह्यो कोणी?
नमस्कार बाबा,
माझा कॉलेजचा मित्र आहे.
अच्छा, मित्र म्हणजे एका वर्गात शिकत काय?
हा, आम्ही एकाच वर्गात शिकतो.
हां हां, कुठं आहे?
पण हा
मी इथलाच आहे, श्रीगोंद्याचा.
श्रीगोंद्याच आहे होय.
हो.
<laughs> बरं, काय काय काम काय काढलं पण एवढं रानात पार?
हा पप्पा, मला तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं आहे.
काय सांगायचं बोल की.
ते म्हणजे आम्ही कॉलेजमध्ये असताना ना आमचं एकमेकांवर प्रेम आहे.
अगं काय पण काय बोलती तू, काय डोकं फिरलं काय तुझं? हा
अहो ऐका ना तुम्ही, खरंच चांगला आहे तो स्वभावाने, त्यांनी जपन तो खरंच मला.
काय ऐका ना, अरे काय चांगलं आहे काय? ह्याच्यासाठी कॉलेजला पाठवलं का तुला? इकडे ये समोर. हा, ह्याच्यासाठी पाठवलं का तुला? ए काय आडनाव काय तुझं, नाव काय? हा, अरे तो आपल्या बरोबरीचा आहे का कोण आहे माहिती आहे का तुला? अरे कसं काय डायरेक्ट घेऊन आली तू?
पण तो चांगला आहे, तो वाईट नाहीये तो.
मोठ्यानी बोलू नको माझ्याशी. चांगला आहे आणि वाईट आहे मला कळतं काय ते. तू सांगणार का आता मला?
पण मी लग्न केलं ना तर ह्याच्याशीच करणार, दुसऱ्या कोणत्या मुलाशी करणार नाहीये.
पण तुला याच्याबरोबर मी लग्न करून देणार नाही.
अहो बाबा, पण ऐका ना, माझं पण घरदार सगळं चांगलं होतं, आई वडील आम्ही खूप खुश.
अरे चांगल्या घरातली पोरं असला उद्योग करतात का? हा,
हे बघा, चांगल्या घरातल्या म्हणूनच आज तुमच्यापाशी तुम्हाला भेटायला आलो. तुमच्या परवानगीशिवाय मी लग्न पण नाही करणार त्याच्याशी.
अरे पण माझी परवानगीच नाहीये तुम्हाला.
तुमची
तू करतो काय मला तेवढं सांग फक्त.
मी प्रगत शेतकरी आहे. आमची 11 एकर शेती आहे श्रीगोंद्यात. 3 एकर ऊस लावलेला आहे, 7 एकरमध्ये डाळिंब लावलेलं आहे, द्राक्ष पण आहेत.
अरे पण ते सगळं जरी असलं तरी घरी कोण कोण असतं तुझ्या आणि काय करतात घरचे?
आई वडील, वडील माझे शिक्षक होते, आई गृहिणीच आहे आणि माझी बहीण पुण्याला असते. पुण्याचे एक इन्स्पेक्टर आहेत आमचे, म्हणजे आमचे दाजी इन्स्पेक्टर आहेत पोलीस स्टेशनला. आमचं घरदार सगळं व्यवस्थित आहे हो. तुम्ही एकदा घरी येऊन तर भेटा.
घरदार सगळं चांगलं आहे.
अरे तुझे वडील शिक्षक आहे आणि तू असले कुठं नाही करतो का? काय तर म्हण दाजी इन्स्पेक्टर आहे. अरे ते इन्स्पेक्टर आहे आणि तू इथं लोकांच्या पोरी घेऊन फिरतो आणि वरनं कौतुक करतोय का? अरे मला तर तुझ्यावर विश्वासच नाहीये. आणि लग्नाचं काय म्हणली का तू? लग्न हे काय असं बघून होतं का? आपल्या बरोबरीचं आहे का तो? समाजातला आहे का आपल्या?
नाही.
मग हे लग्न कुठल्या आधारावर करायचं?
पण सगळं तर चांगलं आहे ना त्याचं.
सगळं चांगलं नाही विचारते मी, लग्नासाठी काय गरजेचं आहे ते आहे का?
अहो बाबा, जातीवर काय आता राहिलंय? आता काय नसतं, सगळं गोष्टी तर व्यवस्थित आहे ना त्याच्या. मग
अरे ते तुम्हाला बोलायला झालं, आम्ही काय सांगणार लोकांना, नातेवाईकांना काय सांगणार? उद्या लोक काय बोलतील आम्हाला?
दुःखाच्या काळात येतात लोक आपल्याला विचारायला तुमचं काय वगैरे कसं चालू आहे ते.
ते मला काय सांगू नको, बाहेर लोकांना मला उत्तर द्यायला लागतात, लोक मला नावं ठेवतील. तुझं काय?
अहो लोक नाव नाव ठेवून ठेवून किती वेळेस ठेवणार आहे? एक दोन दिवस, महिनाभर, हा त्याच्यानंतर सगळं नीटच होईल ना.
अगं पण ती मला ठेवणार आहे, तुला कोण काय बोलेन? तू जाणार इथून निघून.
हो बाबा, खरंच चांगला आहे हो आदित्य, बाकीच्या मुलांसारखा नाहीये मावा बुटका खाणारा.
हे बघ, हे मला ना असलं काही सांगू नको तू, आणि हे जमणार सुद्धा नाही. नाही म्हणजे नाही. लोकांना काय सांगू मी? अरे एवढे चांगली स्थळं चालून येतात आपल्याला, ती द्यायची सोडून आणि असलं ध्यान करायचं का?
अहो बाबा, पण माझं प्रेम आहे त्याच्यावर आणि त्याचं पण माझ्यावर आहे ना.
तुमचं प्रेम घाला चुलीत. काय असतं रे प्रेम बिम म्हणजे? काय तुम्हाला पोटं भरायची अक्कल आहे का? संसार करायची अक्कल आहे का? ते माहिती नाही. प्रेम आहे आमचं, लग्न करणारे. चल हो घरी, हो घरी पहिली.
बाबा ऐकून तर घ्या.
ए लय बोलू नको तू, या बारीने सोडलाय, परत इथं दिसला तरी न तू कुणी असो तुमच्या घरातलं सरकारी नोकरीला तंगड मोडीन तुझं. नी चल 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 घरी चल चल
बाबा, आदित्य,
बाबा, बाबा,
चल
बाबा सोड ना.
बाबा,
चल घरी चल चल
आदित्य,
ऐका ना बाबा, पाया पडतो हो तुमच्या.
चल,
हो बाबा,
बाबा,
परत इथं दिसायचं नाही. चल ए, चल.
आदित्य, बाबा. आदित्य, मला भीती वाटते रे.
एक काम कर, तू एकदा तुझ्या वडिलांना फोन कर आणि त्यांना सांग, उतर एक मिनिट, पकड माझा फोन,
हा हा, पण मला भीती वाटते, बाबा काय बोलतील जर त्यांना कळलं तर.
तू फोन लाव, डायल कर.
हां, हॅलो हॅलो बाबा,
हॅलो.
हॅलो बाबा.
अगं पोरी, कुठे आहे तू? सकाळपासून शोधत आहे तुला, सगळी माहिती आहे का?
बाबा, तेच सांगायला फोन केलाय तुम्हाला की माझी शोधाशोध थांबवा,
अगं तुला काय, हा
माझी शोधाशोध थांबवा.
का? अगं आहे कुठं तू? काय झालंय का तुला?
काही झालं नाही बाबा, मी लग्न केलंय.
कुणाशी?
आदित्यशी. म्हणजे त्या दिवशी तुमच्या समोर जो मुलगा घेऊन आले होते ना मी, त्याच्यासोबत मी लग्न केलं.
म्हणजे शेवटी तुला जे करायचं होतं तेच केलं ना तू?
बाबा, मी तुम्हाला तुमच्या समोर घेऊन आले होते, मला मार्गच नाही दिसला दुसरा, म्हणून मी पळून जाऊन लग्न केलं.
अगं मग आम्हाला विचारायची सोंगण डोंगण तरी कशाला करायची? तुम्हाला झकच मारायची होती ना, मारायची ना मग आधी.
अहो बाबा, आम्हाला अशी झक नव्हती मारायची म्हणून तर तुम्हाला विचारायला आलो आम्ही, पण तुम्ही नाही म्हटलं, मग पर्याय नाही राहिला आम्हाला दुसरा कोणता तरी, म्हणून आम्ही पळून जाऊन लग्न केलं.
आणि आता वर बाबाला सांगते का आम्ही बिंदास लग्न केलं, ह्याच्यासाठीच फोन केला ना तू?
अहो बाबा,
तोंडावर काळच फासायचं होतं ना आमच्या तुला.
मला नव्हतं फासायचं तोंड काळ, तुमच्या तोंडाला काळं बिळं नव्हते बोल, समाजाचे बोलणे ऐकून घ्यायचे, म्हणून तर तुम्हाला म्हटलं होतं ना आमचं लग्न लावून द्या.
कशाचं काय न काय, शेवटी आहे ना कोण कोणाचं नसते दाखवून दिलं तू. हा पोरं सुद्धा उलटले आमच्या, असं वाटतात का?
अहो बाबा, मग मुलीला समजून घ्यायचं ना. मग मी तुम्हाला सांगित
काय समजून घ्यायचं? अगं नाही चालत बाई असं, तुला मी 10 वेळा सांगितलं, तुझ्या डोक्यातच ते खूळ भरलं होतं. आता लोकांना काय तोंड दाखवू मी?
अहो बाबा,
कुठल्या तोंडाने गावात फिरू?
मग ह्याचा विचार तुम्ही अगोदर करायला पाहिजे होता.
काय विचार करायचं आणि काय करायचं? विचार करायला ठेवलंय का तू काय? आणि आता मनासारखं झालं ना तुझ्या, रात तशीच बाप मिळाला तुझ्यासाठी, परत थोबाड बघायला यायचो नाही मी.
अहो बाबा ऐका ना, तुम्ही असं नको बोलू, ऐका ना बाबा, बाबा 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 असं कसं बोलू शकते बाप मेला म्हणून? आधी ते माझं लय प्रेम आहे रे त्यांच्यावर.
अगं माणसं, होईल सगळं ठीक,
मी नाही राहू शकत त्यांच्याशिवाय.
होईल सगळं ठीक, अजिबात काळजी करू नकोस. आज न उद्या त्यांचा राग जाईल ग.
कधी जाईन?
अगं शेवटी तू लेक आहेस त्यांची, आणि लेकीवर बाप कधी चिडत नसतो. आज न उद्या जाईल राग त्यांचा, विश्वास आहे मला.
मला खरं तर ना मला त्यांच्या ना शब्दाच्या बाहेर जाऊन हे सगळं करायचं नव्हतं, पण काय करणार, आपल्याकडे पर्यायच नव्हता उरला काही.
ठीक आहे, चल शांत हो, आता घरी चल.
हा
हं?
कोण? बाबा बाबा बाबा.
बाबा, मला तुमची किती आठवण येत होती माहितीये? तुम्हाला कसं कळलं? आणि तुम्ही इथं, मला नाही समजलं तुम्ही इथं का आला?
अगं तुला बापाची आठवण येते, पण बापाला तुझी आठवण यायची नाही का? मला बी राग आलता तुझा, पण प्रेमापुढं रागाचं काय बी चालत नाही बघ. लय मनाशी ठरवलं होतं, आता पोरीचं तोंड बघायचं नाही, तिच्या दारात सुद्धा जायचं नाही. पण एकटं घर कायला उठतंय ग.
बाबा, खरं तर मला नव्हतं करायचं, म्हणजे पळून जाऊन नव्हतं करायचं, तुमच्या मर्जीनेच लग्न करायचं होतं. पण त्यावेळेस जर तुम्ही हो म्हटलं असतं तर मी पळून जाऊन लग्न नसतं केलं हो. आणि एवढे दिवस आपण दुरवलो नसतो.
बापाचे हात बी बांधलेले असतात बघ, नाही चालत लोकांच्या पुढं आमचं काही बी. म्हणून आम्हाला काही वेळा असं कठोर निर्णय घ्यायला लागतात. पण शेवटी आम्हाला बी चुकलं बघ.
आई.
का?
सासरे आहेत माझे, मानसीचे वडील आहेत. आई आहे माझी.
सास.
तर तुम्ही असं खाली का बसलायत? मी मी खुर्ची आणतो, थांबा.
नमस्कार. हा ना.
बस राहू दे.
राहू दे, राहू द्या.
बस बस बस.
हे पोरांनी.
बाबा बसा.
बसा नाही.
बसा ना तुम्ही.
नाही, बस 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 बस.
काय माहिती आहे का, पोरांनी केलं बरं का मनाच्या विरुद्ध.
हां. हा.
आता आम्हाला बी थोडं वाईट वाटलं, पण स्वतःच्या पोरीवर किती दिवस राग ठेवणार ना. म्हणलं जाऊ द्या, झालं गेलं, सोडून द्यावं आता.
हा हा.
तेव्हा तुम्ही बी काय मनात धरू नका. आणि जावय बापू, तुम्हाला बी लय काय काय बोललो मी.
नाही अहो, काय नाही. कुठलाही बाप आपल्या लेकीच्या बाबतीत असं होत असेल तर बोलणारच ना.
जाऊ दे, इसरून जा आता. जरी बोलले असले, म्हणले असले तर आता काय नका धरू, जाऊ दे.
आणि बाबा, तुम्ही हे सगळ्या गोष्टी विसरून इकडं आला ना तर खरंच लय भारी वाटलं मला, लय आनंद झाला.
खूप खूप आनंद झाला बाबा.
हा.
बाबा, खूप दिवसापासून एकाच गोष्टीची वाट बघत होतो, तुमच्या आशीर्वादाची. आता आलाच इथं, पहिले तुमचा आशीर्वाद द्या.
आता त्यांना जेवण करा, चहा पाणी करा, तसं नका लावू.
हा.
काय माहिती आहे का,
आतमध्ये घरात नाही, त्यांना जेवण करा, तोंडात पाय दोन
हा.
हा, चला बाबा, जेवणच
बरं चालतंय.
तुम्ही तयार व्हा, मी येतो रानातून.
करून जा आता.
रानात थोडं काम आहे इधर.
हा, चला.
ने त्यांना घरात.